हॅलो.
हां, बोला.
<clears throat> नवाकाळ वृत्तपत्र संपादक?
हो, हा संपादक विभागामधला फोन नाही आहे, हा जाहिरात विभागाचा नंबर आहे.
हॅलो, ऑफिसचा नंबर आहे का हा?
हां, ऑफिसचा नंबर आहे.
बरं, मी सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बोलतो, Akash Shirsat.
ओके.
तुमच्या पेपरला काल एक बातमी आली. हॅलो.
हां, बोला ना, ऐकते मी.
तुमच्या पेपरला काल एक बातमी आली तथागत भगवान बुद्धांच्या बद्दल. हॅलो.
हां, बोला, ऐकते मी.
काल तुम्ही पेपरला 5 नंबरच्या पेजमध्ये तथागत भगवान बुद्धाची तुलना त्याच्यात विष्णूशी केली. ते कोण बातमी छापली मॅडम? ते विष्णूचा अवतार त्याच्यात दाखवला गेला तो, तशी ते लेख लिहिला तो कोण लिहिला तो लेख?
मला कोणी माहिती नाही आहे, पण तो प्रसिद्ध केलेला आहे.
मग तुम्ही पेपरमध्ये कसा काय छापला तुमच्या? तुम्ही भगवान बुद्धाची तुलना तुम्ही विष्णूशी करता का? तुम्हाला माहित आहे का इतिहास? बुद्धाचा इतिहास माहित आहे का तुम्हाला? हॅलो.
हो, मी सांगते इकडे, सांगते मी.
तुम्हाला पेपरमध्ये छापण्याचं कोण सांगितलं ते बातमी एवढं सांगा पहिले तुम्ही. तुम्हाला बुद्धाचा काही इतिहास माहित आहे का? विष्णूचा अवतार आहे का बुद्ध? हॅलो.
हां, बोला ना, ऐकते मी.
विष्णूचा अवतार आहे का बुद्ध? भगवान बुद्धाचा तुम्ही विष्णूचा अवतार दाखवला त्याच्यात, तर विष्णूचा अवतार आहे का भगवान बुद्ध?
मी सांगते ना.
हॅलो.
हो, ऐकते मी, तुमचं बोलणं ऐकते.
मग तुम्ही छापली कशी काय तुमच्या पेपरला ते बातमी?
हो, मला आता हे विचारावं लागेल ना आतमध्ये.
मॅडम, तुम्ही विचारा, तुम्ही लेडीज आहात.
म्हणजे
आम्ही कधीच कुठल्या लेडीजशी आम्ही हे करत नाही. छत्रपती शिवाजी राजाची संस्कृती आहे आमची. आम्ही स्त्री जातीचा सन्मान ठेवतो आम्ही. पण हे असली कृती हे चांगली नाही आहे. आणि भगवान बुद्ध काही विष्णूचा अवतार नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. लेख लिहिण्यासाठी लोक कसे बसवले तुम्ही? असा खोटा इतिहास सांगण्यासाठी का?
नाही, मी इकडे विचारते, सांगते मी तुमचं म्हणणं कानावर घालते.
म्हणजे तुम्ही लोकांना खोटा इतिहास सांगता का तुम्ही?
नाही, असं काही नाही आहे.
मग आता 23 तारखेला बुद्ध पौर्णिमा आहे, बुद्ध पौर्णिमेचा लेख लिहिलेला आहे तुम्ही तो. म्हणजे विष्णू भगवान बुद्धाची विष्णूसोबत तुम्ही तुलना करता का? विष्णूचा अवतार दाखवता का तुम्ही बुद्धाला? असा खोडसळपणा करणं चालू आहे का तुमचा? म्हणजे तती बी अतिक्रमण करणं चालू आहे का बुद्धाच्या ठिकाणी? त्याची चोरी बुद्धाची. अरे ज्या बुद्धानं शांतीचा संदेश दिला त्या बुद्धाची चोरी करणं चालू आहे का आता? मॅडम, धर्मात आणि धम्मात फरक आहे हे तुम्हाला माहित आहे का काही?
हॅलो,
हां, मी ऐकते तुमचं बोलणं, मी सांगते ना इकडे सांगते.
धम्मात आणि धर्मात काही फरक आहे का नाही काही? धर्म म्हणजे काय तुम्हाला माहित आहे का? धर्म म्हणजे बंधन आणि धम्म म्हणजे स्वतंत्र. हे तुमच्या संपादकाशी बोला तुम्ही,
हो
त्यांना सांगा आम्ही गुन्हे दाखल करू, असला खोडसळपणा आम्ही खपून घेणार नाही याच्यानंतर.
हो हो हो
पाहून बातमी देत जा जराशी, कोणासोबत कोणाची तुलना करावे.
हो हो
एवढा मोठा पेपर तुम्ही आज महाराष्ट्रभर चालवता, थोडा विचार पाहून लेख देत जा पेपरमध्ये. आपण कोणता लेख पेपरमध्ये देत आहोत याचा थोडासा भान ठेवा.
हो, सांगते मी, सांगते.
गुन्हे दाखल करायला लावणार, महाराष्ट्रभर तीव्र निषेध करीन याचा. गोष्ट लक्षात घ्या मॅडम, तुम्ही संपादकाशी बोला तुम्ही, आम्ही खपून घेतल्या जाणार नाही असली हे कृती तुमची, लक्षात घ्या तुम्ही. हा खोडसोडपणा आहे, यानंतर आम्ही खपून घेतल्या जाणार नाहीये, लक्षात घ्या तुम्ही. संपादक कोण आहेत तुमचे?
नाही, सांगते मी, सांगते सांगते.
संपादक आहेत कोण, नाव काय त्यांचं? हॅलो,
हां, बोला साहेब.
कोण बोलते?
माझं नाव प्रशांत.
प्रशांत. बरं, कालच्या नवकाळ वृत्तपत्रात 5 नंबरच्या पेजवर बातमी कोणी दिली होती?
हो. साहेब, ती ह्याचा म्हणता बोलता ना तुम्ही?
भगवान बुद्धाच्या वैशाखी पौर्णिमेबद्दल ते बातमी कोणी दिली होती?
भगवान बुद्ध. साहेब, ते झालेलं चुकून छापलेलं गेलेलं आहे. ते आम्ही ते परत ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आम्ही त्यांना मॅडमनी पण सांगितलं ओरडून त्यांना की जर चुकून झालेली बातमी छापली गेली.
ते तुम्ही बातमी चुकून कशी काय तुम्ही बातमी टाकली, कशी काय ते बातमी? तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही खोटा खोडसाळ प्रचार करता का? तुम्ही विष्णूचा अवतार दाखवता का भगवान बुद्धाला? तुम्ही
साहेब, मी सांगितलं आतमध्ये ती बातमी सांगितलेली आतमी ते कोण छापले नाही त्यांना त्यांना मी सांगितलेलं ओरडून पण सांगितलं.
गुन्हे दाखल करीन, गुन्हे दाखल करा त्याच्यावर, कोणी दाखल केली तर पूर्ण महाराष्ट्रभर आज संतापाची लाट आहे.
हो साहेब, हो हो हो, बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
तुम्ही ही बातमी टाकली कशी काय? तुमचा एवढा जुना पेपर असल्यानंतर तुम्ही संपादकीय प्रत्येक बातमी व्यवस्थित लावून टाकतात ना,
हो साहेब, पण ती बातमी चुकून झाली, त्यांना सांगितले आता आम्ही, त्यांना ओरडून पण आम्ही सांगितलेलं आहे ते
मग गुन्हे दाखल करू का मग तुमच्यावर आम्ही 295 अंतर्गत? भावना दुखवल्या आमच्या त्याच्यावर.
हो साहेब, कळलं आम्हाला.
मग तुम्ही बातमी कशी काय टाकली ते विष्णूचा अवतार? तुम्ही भगवान बुद्धाला विष्णूचा अवतार तुम्ही दाखवून खोडसळ प्रचार प्रसार करता का तुमच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून महाराष्ट्रभर? हे खपून घेतल्या जाणार नाही. हे असली तुमची हे नौटंगी, लक्षात घ्या.
कोणासोबत कोणाची तुलना करावी याचा विचार करा. बुद्धाचा इतिहास काय सांगते ते पहा पहिले तुम्ही. संपूर्ण विश्वात आज बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार व्हायला आहे. हा देश पुरा बुद्धमय व्हायला आहे, लक्षात घ्या. वैशाखी पौर्णिमेबद्दल काय माहिती आहे तुमच्या संपादकांना?
तुमची
तुम्ही बातमी लिहिली, वैशाखी पौर्णिमेचा काय इतिहास माहिती आहे तुम्हाला? बुद्धाचा जन्म कधी झाला माहित आहे का? तुम्ही पेपरमध्ये तुमच्या वृत्तपत्रात तुम्ही बातमी छापता, तुम्हाला वैशाखी पौर्णिमेचा अर्थ माहित आहे का काय आहे? तर बुद्धाचा जन्म कधी झाला माहित आहे का तुम्हाला? हा, तुम्ही पेपरमध्ये बातमी एवढी मोठी लावू राहिले, कधी झाला जन्म माहित आहे का? हा, हॅलो हॅलो,
हा साहेब, तुम्हाला मी सांगितलं, मी सांगतो आतमध्ये तसं.
तुम्ही बातमी छापली कशी काय ते सांगा. तुम्हाला माहित आहे का काही बुद्धाचा इतिहास माहित आहे का तुम्हाला काही? कोणासोबत कोणाची तुलना करावी याचा थोडासा भान ठेवा. बाबासाहेबांनी आम्हाला 22 प्रतिज्ञा दिल्या, त्यातली 5 नंबरची प्रतिज्ञा आहे, आम्ही विष्णूचा हा अवतार घेतला याला आम्ही मानणार नाही, हा खोडसोड आणि खोटा प्रचार आहे. हे स्पष्ट 22 प्रतिज्ञेतल्या 5 नंबरच्या प्रतिज्ञेत बाबासाहेबांनी आम्हाला ही प्रतिज्ञा दिली. वाचा जरा 22 प्रतिज्ञा. धर्मात आणि धम्मात काही फरक जाणवते? धर्म म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? धर्म म्हणजे बंधन आणि धम्म म्हणजे स्वतंत्र, लक्षात घ्या.
हो सध्या फोन आहे तुमच्याकडे.
आणि ज्या कोण लेख लिहिला असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करू आम्ही.
सध्या फोन आहे आता.
आम्ही मागणी करू राहिलो गुन्हे दाखल करायची. आमच्या भावना दुखवल्या. नाव कोण आहे ते लेख लिहिणारे कोण आहेत? हॅलो हॅलो,
हॅलो, बोला साहेब.
लेख कोणा दिला तो वृत्तपत्रात तुमच्या?
साहेब, तुम्हाला जे आक्षेप असेल ना त्याच्यावरती, तेच ते तुम्हाला सांगतोय मी, मेल करा त्याच्यावरती, मग ते मॅडमला पण संपर्क.
आक्षेप म्हणजे आक्षेप आहेच, आक्षेप राहणार म्हणजे कशी?
हो, मग तेच आहे, तेच सांगतोय सर तुम्हाला.
तुम्ही तो पेपरमध्ये छापला कसा काय सांगा पहिले तुम्ही.
तुम्ही जे तेच जर तुम्हाला मी सांगतोय की ते हा नंबर आहे त्या जाहिराती विभागात.
अरे जाहिरात विभागाचा तुम्ही संपादकाशी बोला ना तुम्ही, तुमचा नंबर दिला ना नेटवर.
आम्ही तेच मी सांगतोय त्यांना, मग तेच तुम्हाला सांगतोय. तुम्ही जे ओरडताय मी तेच त्यांना सांगतोय.
तुम्ही काय बातमी कशी काय छापली तुम्ही? तुम्हाला कोणी अधिकार दिला बातमी छापायचा तो?
तुम्हाला वाचता नाही आलं का बातमी ते कोणती बातमी कशी टाकावं म्हणून? तुम्हाला काय गरज होती आम्हाला फोन करायची? तुमचा नालायकपणा तुमचा आज उघडका झाला ना. तुम्ही बातमी छापली नसती तर आम्ही फोन केला असता का तुम्हाला? खोटा आणि खोडसळपणा हा प्रचार बंद करा.
काय तुमची मी तक्रार नोंदवतो आतमध्ये मी.
हा तुमची आम्ही तुमची महाराष्ट्रभर तक्रार नोंदवू हे लक्षात घ्या.
सांगितलं मी तुम्हाला. साहेब, मी सांगतो मी तुम्हाला.
तुम्ही कोणासोबत कोणाची तुलना करू राहिले तुम्ही याचा विचार करा. यानंतर खपून घेतल्या जाणार नाहीत हे असल्या तुमच्या हे विचार तुमचे लक्षात घ्या.
हो सर, चालेल. ठीक आहे, मी सांगतो आतमध्ये.
गुन्हे दाखल महाराष्ट्रभर गुन्हे दाखल करायला लावील आणि तात्काळ ते बातमी पुन्हा ती रिपीट करून दुसरी बातमी लावा तुम्ही.
हो सर, सांगतो मी आतमध्ये तसं. हो, मी संपादकांना सांगतो सर. हो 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 हो, संपादकांना सांगतो मी ते.
संपादकांना सांगून पूर्ण रिपीट बातमी लावा की विष्णू हा बुद्धाचा अवतार नाही म्हणून बातमी लिहा. आम्ही सांगतो ते बातमी लिहा. महाराष्ट्राला तो संदेश जाऊ द्या डबल पुन्हा. महाराष्ट्रभर त्याच्या विरोधात आंदोलन करीन, लक्षात घ्या.